वृषभ राशीच्या लोकांनो सावधान, जीवनातील अकरा कटू सत्ये, वृषभ राशीच्या महत्त्वाच्या भविष्यवाण्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशी, ज्यांचा जन्मच स्थैर्य, शांतता आणि सौंदर्याची ओढ घेऊन झाला आहे. हे लोक स्वतःच्या भावविश्वात जगणारे, खोल विचार करणारे, अत्यंत संयमी आणि शिस्तप्रिय असतात. त्यांचं आयुष्य पाहता ते नेहमी दुसऱ्यांच्या सुखासाठी झुरत असतात, स्वतःच्या गरजांना मागे टाकून. त्यांना पैसा, प्रेम, कुटुंब, सुसंवाद या गोष्टींची नितांत गरज असते. पण हे सर्व मिळवताना त्यांना ज्या गोष्टी गाठाव्या लागतात त्या सोप्या नसतात. वास्तविक पाहता वृषभ राशीच्या जीवनात सतत एक अंतर्गत संघर्ष सुरू असतो. स्थैर्य आणि बदल यामधील संघर्ष, प्रेम आणि स्वाभिमान यामधील द्वंद्व आणि शांतता आणि गोंधळ यामधील युद्ध. वरून स्थिर, पण आतून सतत हलणाऱ्या भावनांची वावटळ. कधीकधी ते इतके गप्प असतात की जगाला वाटतं हे व्यक्ती खूप शांत आहेत, पण त्या शांततेमागे दबलेले राग, वेदना, हताशपणा आणि अपूर्ण स्वप्न असतात. या राशीच्या लोकांमध्ये जग बदलवण्याची ताकद असते, पण तीच ताकद अनेकदा त्यांना स्वतःपासून दूर नेते. या लेखामध्ये आम्ही वृषभ राशीच्या व्यक्तिमत्वाच्या अकरा कटू आणि खडतर सत्यांचा उलगडा करणार आहोत, जी गोष्ट तुम्ही तुमच्याही मनात कुठेतरी दडवून ठेवलीये, पण स्वीकारलेली नाही. यासोबत दोन हजार पंचवीसमधील पुढील भविष्यवाण्या आणि विशिष्ट उपायसुद्धा तुमच्यासमोर ठेवत आहोत. हा लेख फक्त ज्यांचं मन मोठं आहे, ज्यांना स्वतःला समजून घ्यायची तयारी आहे त्यांच्यासाठी आहे, कारण सत्य कठोर असतं, पण तेच आपल्याला खरी दिशा देतं. वृषभ राशीचे जीवनातील अकरा कटू सत्ये अधिक सखोल स्वरूपात. एक. भावनेमध्ये अडकलेलं हृदय पण ओठांवर मौन. वृषभ व्यक्ती खूप भावनाशील असतात, पण त्यांचा स्वभाव बोलका नसतो. मनात खूप काही चालू असतं, अपमान, प्रेम, दुःख, अपेक्षा, पण ते कुणालाच सांगत नाहीत. त्यामुळे आजूबाजूची माणसं त्यांना बिनभावनेचं समजतात, पण आतून ते इतके तुटलेले असतात की कधीकधी स्वतःच्याही भावना त्यांना समजेनाशा होतात. दोन. ज्यांच्यावर प्रेम करतात त्यालाच सर्वस्व मानतात. वृषभ व्यक्तींसाठी प्रेम म्हणजे एकदा आणि कायमचं. त्यांनी कुणावर प्रेम केलं की ते त्या व्यक्तीच्या सुखदुःखात पूर्ण झोकून देतात. पण अनेकदा त्याच व्यक्तीकडून फसवणूक होते, दुर्लक्ष केलं जातं, कारण समोरच्याला इतकं नितळ निर्मळ प्रेम समजत नाही. शेवटी ते प्रेम दुःख बनतं आणि आठवणी ठरतात शापासारख्या. तीन. धन आणि स्थैर्यासाठी धावपळ, पण मानसिक शांती हरवलेली. वृषभ राशीचं मूलतत्व म्हणजे स्थैर्य आणि संपत्ती. ते आयुष्यभर काम, प्रॉपर्टी, बँक बॅलन्स या मागे धावतात, पण त्याचवेळी झोप हरवते, तणाव वाढतो आणि आतून शांतता हरवते. श्रीमंती वाढते, पण आत्मिक समाधान कमी होतं. हे विसंगत चित्र त्यांचं आयुष्य व्यापून टाकतं. चार. परिवर्तनाचा तीव्र विरोध आणि त्यामुळे हरवलेली संधी.
वृषभ व्यक्तींना स्थिरता हवी असते. त्यांना नवे मार्ग, नवीन माणसं, नवीन परिस्थिती पटत नाही. त्यामुळे अनेक वेळा जेव्हा नशीब त्यांच्यासमोर नवी संधी घेऊन येतं तेव्हा ते ती संधी गमावतात आणि नंतर वाटतं, तेव्हा धाडस केलं असतं तर आज वेगळं काहीतरी घडलं असतं. पाच. स्वाभिमान इतका मोठा की तो संबंध तोडून टाकतो. वृषभ राशीचा माणूस जीवन स्थैर्यासाठी झटतो. तो भयंकर स्वाभिमानी असतो. दोन शब्द पोटात घेऊन तो कितीही सहन करेल, पण एकदा जर कोणी त्यांचा आत्मसन्मान दुखावला, अपमान केला, तर ते कितीही प्रिय व्यक्ती असली तरी ते त्या नात्याला शेवट देतात आणि नंतर आतून तुटून जातात, पण पुन्हा माघार घेत नाहीत. हेच त्यांचं बलस्थान आणि त्यांची दुःखद कमकुवतही आहे. सहा. कधीच नाही म्हणू शकत नाही आणि त्यामुळे लोक वापरून जातात. वृषभ व्यक्ती दुसऱ्यांच्या मदतीला नेहमी तत्पर असतात. त्यांना कुणी हे करशील का असं विचारल्यावर नाही म्हणणं जमत नाही. त्यामुळे त्यांना अनेकदा वापरलं जातं. त्यांची ही विनयशीलता लोक स्वार्थासाठी वापरतात आणि हे लक्षात आलं तरी वृषभ व्यक्ती ते निमूटपणे सहन करतात. सात. तुमचं मौन तुमचं शत्रू बनतं. खूपदा वृषभ लोक एखाद्या गोष्टीवर रागावलेले, त्रासलेले किंवा दुःखी असतात, पण बोलत नाहीत. ते गप्प बसतात आणि समोरच्याला समजण्याची अपेक्षा करतात. पण मौनामुळे गैरसमज होतात, नाती तुटतात आणि वृषभ व्यक्ती अधिकच एकाकी होतात. त्यांचं मौन त्यांचं सर्वात मोठं दुःख बनतं. आठ. एकाच ठिकाणी अडकलेलं मन आणि स्वप्न मात्र थांबलेलं. वृषभ राशीचा माणूस जिथे एकदा स्थिरावतो तिथेच राहतो. एकच नोकरी, एकच नातं, एकच सवय, यामध्ये ते इतकं अडकतात की नवीन गोष्टींचा विचारच करत नाहीत. पण आतून त्यांना वाटतं काहीतरी वेगळं करावं, पण मनाचा घोडा अडकलेलाच राहतो आणि स्वप्नही हळूहळू मरू लागतात. नऊ. नाता टिकवण्यासाठी स्वतःला हरवणं. वृषभ व्यक्ती जेव्हा एखादं नातं जपतात तेव्हा स्वतःची मतं, इच्छा, अगदी ओळखही बाजूला ठेवतात. ते समोरच्याला खुश ठेवण्यासाठी स्वतःला हरवतात, पण अनेकदा समोरचा माणूस त्याचा आदर करत नाही आणि शेवटी त्या नात्याचा शेवट होतो. पण आता वृषभ व्यक्ती कधीच पूर्वीसारखे राहत नाहीत. दहा. मनात प्रचंड संताप, पण चेहऱ्यावर हास्य. वृषभ लोक बाहेरून अतिशय सौम्य आणि शांत दिसतात, पण त्यांचं मन म्हणजे एक आग पेटलेली असते. त्यांना राग येतो, दुखावलं जातं, त्रास होतो, पण ते सगळं आतच ठेवतात. एक दिवस अचानक तो स्फोट होतो आणि मग नाती, नोकरी, प्रतिष्ठा सगळं काही एकदाच उद्ध्वस्त होतं. अकरा. ज्यांना तुमच्यावर प्रेम असतं त्यांना तुम्ही ओळखत नाही आणि जे वापरतात त्यांना पुन्हा पुन्हा संधी देता. वृषभ व्यक्तींची माणसांची ओळख फार वेळा चुकते. जे खरे असतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात आणि जे फसवतात त्यांना माफ करून पुन्हा पुन्हा संधी देतात. त्यामुळे दुःखाचं चक्र थांबत नाही आणि आयुष्यभर ते स्वतःलाच दोष देत राहतात.
वृषभ राशीचं जीवन हे वरून पाहताना स्थिर, सुबक आणि सौंदर्यपूर्ण वाटतं, पण त्या सौंदर्याच्या आत घोलवर एक अंतर्मन लपलेलं असतं, जे वेदना, मौन, संघर्ष, अपूर्ण अपेक्षा आणि अंतहीन संयमाने भरलेलं असतं. या राशीचे लोक जगाच्या नजरेत बळकट वाटतात, पण त्या बळकटी पाठीमागे अतूट हळवेपणा, प्रेम आणि स्वतःला सतत बाजूला ठेवण्याची सवय असते. हे अकरा कटू सत्य म्हणजे वृषभ राशीच्या आयुष्यातल्या त्या उघड्या जखमा आहेत, ज्या वेळोवेळी झाकल्या जातात पण कधीही पूर्ण बऱ्या होत नाहीत. तुम्ही आयुष्यभर इतरांच्या अपेक्षा पूर्ण करत राहता, पण स्वतःच्या मनाचा आवाजाला दडपता. तुम्ही नातं वाचवता, पण स्वतःला हरवता. तुम्ही प्रेम करता, पण त्याच प्रेमातून जखमी होता. तुमचं मौनच हे तुमचं दुःख बनतं आणि जगाला ते कधीच समजत नाही. पण आता वेळ आहे जागे होण्याची. या सत्यांना नाकारून चालणार नाही. तुमचं जीवन बदलायचं असेल तर या कटुसत्यांचा स्वीकार करावा लागेल, त्यांच्यातून शिकावं लागेल आणि स्वतःवर प्रेम करायला सुरुवात करावी लागेल. तुम्ही फक्त दुसऱ्यांसाठी नाही, स्वतःसाठीही जगायला हवं. स्वतःचा आवाज द्या, बदल स्वीकारा, नवं स्वप्न पहा आणि नाही म्हणण्याचं सामर्थ्य मिळवा. तुम्ही हे करू शकता, कारण तुम्ही वृषभ राशीचे आहात. स्थैर्याचं, निष्ठेचं आणि अदम्य प्रेमाचं मूर्त स्वरूप. शेवटी एक वाक्य, तुमचं मौन फोडा, तुमचं सत्य स्वीकारा आणि तुमचा अंतर्मनाशी प्रामाणिक व्हा, कारण तेव्हाच खऱ्या अर्थाने जीवनाचं दार उघडतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.